नमस्कार, Alchemist या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण नेहमीच आपल्या ऑडियन्सला उपयुक्त अशी आध्यात्मिक माहिती व स्तोत्र सांगत असतो. तर आज आपण श्रावण सोमवार म्हणून एक खास असे दिव्य छोटेसे परंतु अतिशय प्रभावी असे स्तोत्र सांगणार आहोत. आज आपण बिल्वाष्टक म्हणणार आहोत. अथ बिल्वाष्टकम. त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रयायुधं त्रिजन्म पापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम्. त्रिशाखैः बिल्वपत्रस्य यचिद्रैः कोमलैः शुभैः शिवपूजां करिष्यामि एकबिल्वं शिवार्पणम्. अखण्डबिल्वपत्रेण पूजिते नन्दिकेश्वरे शुध्यन्ति सर्वपापेभ्यो एकबिल्वं शिवार्पणम्. शालिग्रामशिलामेकां विप्राणां जातु अर्पयेत् सोमयज्ञमहापुण्यम् एकबिल्वं शिवार्पणम्. दन्तिकोटिसहस्राणि वाजपेयशतानि च कोटिकन्या महादानम् एकबिल्वं शिवार्पणम्. लक्ष्म्याः स्नात उत्पन्नं महादेवस्य च प्रियं बिल्ववृक्षं प्रयच्छामि एकबिल्वं शिवार्पणम्. दर्शनं बिल्ववृक्षस्य स्पर्शनं पापनाशनम् अघोरपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम्. काशीक्षेत्रनिवासं च कालभैरवदर्शनं प्रयागमाधवं दृष्ट्वा एकबिल्वं शिवार्पणम्. मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रतः शिवरूपाय एकबिल्वं शिवार्पणम्. बिल्वाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ सर्वपापविनिर्मुक्तः शिवलोकमवाप्नुयात्. इति बिल्वाष्टकम. नवविधा भक्तींमध्ये श्रवण भक्ती ही फार श्रेष्ठ भक्ती सांगितली आहे. त्यामुळे हे स्तोत्र भक्तिभावाने संपूर्ण ऐका. तसेच अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ लाईक करा व चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आणि आपल्या काही सजेशन असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.